नमस्कार, रॅडिक्स इंटरनॅशनलच्या माध्यमातून आपण आलो आहोत सराफवाडी या ठिकाणी भारत कांबळे यांच्या तैवान पिंकच्या पेरूच्या प्लॉटमध्ये. तर अ, या प्लॉटला खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर प्रॉब्लेम काय होता ते स्वतः सांगतील. तर अ, नमस्कार सर. हां, तर आम्ही येण्यापूर्वी काय प्रॉब्लेम होता आणि आम्ही तुम्हाला औषध दिल्यानंतर काय तुम्हाला रिझल्ट आला ते फक्त सांगा शेतकऱ्यांना.
नमस्ते नमस्ते सर. नाही नाही, माझी बाग तर पूर्ण काढायच्या मार्गावरच होती.
हम्म.
एवढी पूर्ण पिवळी झाड पडली होती आणि एक इतभर फक्त वाढलेली होती एक महिन्यात.
हम्म.
आ, आता तुम्ही बघतायच कस काय फुटवा वगैरे असा झालेला की एक महिन्याचा हा रिझल्ट आहे सगळा.
बघू शकता. हम्म. फक्त हा रिझल्ट एक महिन्याचा आहे म्हणजे. हं.
ह्याला अगदी झाडं काढून टाकायची माझी मनस्थितीमध्ये होतो मी.
आता कशी वाटतात झाड?
आता एक नंबर झाड आहे. हम्म.
निमॅटोडग्रस्त झाड होते ते म्हणले निमॅटोड झाड काढून दुसरे लावू, पण ते काढायची गरज लागली
हा. ते सुद्धा काढायची गरज अं, भासली नाही.
का? निमॅटोडची झाडं सुद्धा काढायची गरज पडली नाही आणि अतिशय चांगला फुटवा झाला.
हो,
तुम्ही समाधानी आहात?
चांगला फुटवा झाला, अगदी पूर्ण समाधानी.
बरं, इथं आसपास भरपूर शेतकरी आहेत पेरूचे, त्यांना तुम्ही काय सांगू शकता, वापरला पाहिजे का?
हा, अगदी एकशे एक टक्के वापरलं पाहिजे आणि मी सुद्धा त्यांना सांगेन की तुम्ही ही किट नक्की वापरा.
बिनधास्त वापरा.
हो, बिनधास्त.
काही लोकांना विश्वास बसत नाही, पण ह्याचा शंभर टक्के रिझल्ट आहे.
हो हो, नक्की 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 नक्की.
विश्वासानं वापरायला हरकत नाही.
हो, नमस्ते.
धन्यवाद.